नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत पुणे येथील घटना. मित्राने केले मैत्रिणीचे पैशासाठी अपहरण, त्यातूनच झाला तिचा खून. लातूर जिल्ह्यातील हरगुळ बुद्रुक येथील भाग्यश्री सूर्यकांत सुडे, वय वर्ष बावीस, ही मुलगी शिक्षणासाठी पुणे येथे आली होती. ती रायसोनी कॉलेज वाघोली येथे अभियांत्रिकीचे शिक्षण घेत होती. भाग्यश्री ही सोशल मीडियावर स्टायलिश फोटो, व्हिडिओ टाकत असे. ती व्हॉट्सअपवर रोज नवनवे स्टेटस ठेवायची. नवनवीन वस्तू खरेदीचे फोटो, जमीन, घर, गाड्याचे फोटो अपलोड करत होती. हे सगळे फोटो तिचे मित्र व नातेवाईक पाहत होते. रायसोनी कॉलेजमध्ये महाराष्ट्रातील लातूर, नांदेड, परभणी, उस्मानाबाद, मराठवाडा, विदर्भ या भागातून मुलं मुली शिक्षणासाठी आली होती. त्यामुळे मुले कधी कधी या भागामध्ये हॉटेल, मॉलमध्ये चहा कॉफी घेण्यासाठी अथवा नाश्ता करण्यासाठी, बर्थडे सेलिब्रेशन करण्यासाठी येत असायची. भाग्यश्री सुडे हिच्यासोबत शिवम फुलवळे हा अभियांत्रिकीचे शिक्षण घेत होता. शिवम हा वाघोलीतच राहत होता. तो तिच्याच कॉलेजमध्ये शिकत असल्याने त्या दोघांमध्ये मैत्री होती. भाग्यश्री ही त्याला आपल्या खूप जवळचा मित्र मानत होती. पण शिवमच्या डोक्यात मात्र तिच्याबद्दल वेगळाच विचार सुरू होता. दोघांचेही मोबाईल नंबर एकमेकाकडे सेव्ह असल्याने त्यांना एकमेकांचे स्टेटस पाहता येत होते. तिचे फोटो पाहण्याचा शिवमला नाद लागला होता. त्यातच तिचे थाटामाटात काढलेले फोटो पाहून त्याला वाटत होते की भाग्यश्रीचा परिवार खूप श्रीमंत आहे. त्यामुळे त्याच्या डोक्यात वेगळाच विचार येऊ लागला. तो तिला कसे लुबाडता येईल याचा प्लॅन करत होता. तर ती मात्र त्याच्यावर विश्वास ठेवून त्याला आपला मित्र समजत होती. तो तिचा विश्वासघात करणार नाही याची तिला शंका आली नव्हती. तर दुसरीकडे मात्र शिवम हा तिला कसे लुबाडता येईल याचा प्लॅन करत होता. काहीही करून तिच्याकडून पैसा काढायचा यासाठी त्याने खटाटोप सुरू केला. भाग्यश्रीला आपण किडनॅप केले व तिच्या नातेवाईकांना खंडणी मागितली तर ते निश्चितपणे आपल्याला मिळू शकेल असे शिवमला वाटत होते आणि त्यासाठी शिवमने प्लॅन तयार केला. भाग्यश्रीचे किडनॅप करून आपल्याला आठ नऊ लाख रुपये मिळतील असे त्याला वाटत होते. त्याने हा प्लॅन त्याच्या दोन मित्रांना सांगितला. सुरेश इंदुरे व सागर जाधव हे त्याचे दोन मित्रही त्यासाठी तयार झाले.
त्यासाठी त्यांनी ठरवले की भाग्यश्रीला गोड बोलून तिला कुठेतरी घेऊन जायचे, दाबून ठेवायचे आणि तिच्या घरच्याकडून आठ ते दहा लाख रुपयाची खंडणी मागायची व तिला सोडून द्यायचे. मिळालेल्या पैशातून प्रत्येकाला तीन तीन लाख रुपये तरी मिळतील अशी त्यांची अपेक्षा होती. भाग्यश्रीच्या मैत्रिणीचा तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी वाढदिवस होता. त्या निमित्ताने भाग्यश्रीला फिनिक्स मॉलवर मैत्रिणीच्या वाढदिवसाचा केक कापण्यासाठी बोलावले होते. त्यानंतर शिवम याने एक कार भाड्याने घेतली. त्या कारमध्ये शिवम, सुरेश व भाग्यश्री हे पाठीमागच्या सीटवर बसले, तर सागर हा कार चालवू लागला. ही कार फिनिक्स मॉलपासून निघून वाघोली परिसराकडे निघाली होती. कारमध्ये बोलता बोलता शिवम हा भाग्यश्रीच्या मोबाईलवरील तिच्या अकाउंटची माहिती घेत होता. ती बिचारी आपला मित्र आहे म्हणून त्याला सर्व काही खरे सांगत होती. तो बँकेचे डिटेल्स का विचारतो असा साधा प्रश्नही भाग्यश्रीच्या मनात आला नाही. इतका तिचा त्याच्यावर विश्वास होता. पण त्याने मात्र तिचा विश्वासघात केला होता. शिवमने तिच्याकडून तिच्या अकाउंटचे डिटेल्स घेतल्यानंतर त्याने तिच्या हातातील मोबाईल ताब्यात घेतला. या प्रकाराने भाग्यश्री ही घाबरली. आपले मित्र असे का वागत आहेत हे कळण्याआधीच त्या तिघांनी पुढचे पाऊल टाकले. तिने आरडाओरडा करू नये म्हणून शिवम व सुरेशने तिच्या संपूर्ण तोंडाला चिकटपट्टीने गुंडाळले. ती चिकटपट्टी तोंड ते डोक्याच्या केसाच्या भागाला जाम चिकटली होती. त्यामध्ये तिचा श्वास गुदमरत होता. ती तिचे हातपाय झाडत होती, पण शिवमने काही दया दाखवली नाही. पुढे काय करायचे आहे याचे प्लॅनिंग त्याने आधीच करून ठेवले होते. दिनांक एकोणतीस मार्च रोजी त्याने कामरगाव तालुका जिल्हा अहमदनगर येथे हायवेच्या बाजूला खड्डा खोदून ठेवला होता. त्याने त्या दिशेने कार घेण्यास सागरला सांगितले होते. कार त्या भागात पोहोचेपर्यंत भाग्यश्रीचा श्वास थांबला होता. तिचा जीव गेला आहे हे त्यांच्या लक्षात आल्यानंतर ते सर्वजण घाबरले. या खुनातून सुटका करून घेण्यासाठी व पुरावा नष्ट करण्यासाठी त्या तिघांनी जाताना एका पेट्रोल पंपावरून पेट्रोल घेतले. त्या खड्ड्याजवळ पोहोचल्यानंतर भाग्यश्रीचा मृतदेह त्यांनी पेट्रोल टाकून पेटवून दिला. मृतदेह अर्धवट जळाला तसाच अर्धवट जळालेला मृतदेह त्यांनी खड्ड्यामध्ये पुरला आणि तेथून ते पळून गेले. तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी आपल्या मित्रमैत्रिणींना बर्थडेचा केक कापायचा आहे म्हणून फिनिक्स मॉलमध्ये जाणार असल्याचे भाग्यश्रीने तिच्या आईला सांगितले होते. त्यामुळे ती संध्याकाळी फिनिक्स मॉल येथे गेली होती. परंतु त्यानंतर तिचा फोन बंद लागत होता. ती कोठे गेली आहे याचा तिचे नातेवाईक शोध घेत होते. भाग्यश्रीचे मामाही पुण्यामध्ये राहत असल्याने त्यांनी तिच्या वडिलांनी विमाननगर पोलीस स्टेशन येथे जाऊन भाग्यश्री मिसिंग असल्याबाबतची खबर नोंदवली. पोलिसांनी भाग्यश्री सुडेच्या मिसिंगचा तपास सुरू केला. भाग्यश्री वापरत असलेला मोबाईल नंबरची माहिती मागवण्यात आली. त्या मोबाईल नंबरच्या लोकेशनची माहिती काढण्यास सुरुवात केली. त्या दरम्यान दोन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी व तीन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी भाग्यश्री वापरत असलेल्या मोबाईलवरून भाग्यश्रीचे वडील सूर्यकांत सुडे यांना व्हॉट्सअप मेसेज आला. तो मेसेज हिंदीमध्ये टाईप केलेला होता. अल्लाह हाफिज सुडे फैमिली, आपकी बच्ची ढूंढना मत कहीं, हमने उसे किडनैप कर लिया है. अगर आप लड़की सही सलामत चाहते हो तो उसके अकाउंट में एक घंटे के अंदर नौ लाख रुपए भेजिए, वरना उसके तुकडे तुकडे करके आपके गाव भेज देंगे. असा आलेला मेसेज सूर्यकांत सुडे यांनी विमाननगर पोलीस स्टेशनला दाखवला. अपहरण झालेली भाग्यश्री जिवंत मिळावी यासाठी प्रयत्नशील होते. बऱ्याचदा अपहरण झालेल्या व्यक्तीचा खंडणीच्या पैशासाठी बळीही घेतला जातो. भाग्यश्रीच्या मोबाईल फोनवरून आलेला मेसेज तांत्रिक विश्लेषण केले असता हा मेसेज मुंबईमधील जोगेश्वरी परिसरातून केल्याचे पोलिसांना समजले. पोलिसांनी तात्काळ विशेष पथक मुंबई येथे जोगेश्वरी परिसरात भाग्यश्रीचा शोध घेण्यासाठी रवाना करण्यात आले. त्या तपास पथकाने रात्रंदिवस भाग्यश्रीचा व तिच्या किडनॅप करणाऱ्या व्यक्तीचा शोध घेतला, परंतु काही उपयुक्त माहिती मिळत नसल्याने ते तपास पथक पुन्हा पुणे येथे आले. पोलिसांनी भाग्यश्रीच्या मोबाईल क्रमांक क्रमांकाचे तांत्रिक विश्लेषण केले असता तिच्या अकाउंटवरून काही व्यवहार झाले आहेत का हे पाहण्यासाठी तिचे Paytm, Axis, Google Pay, PhonePe, Paytm पेवरून काही आर्थिक व्यवहार झाल्याचे निष्पन्न होत होते. त्या मोबाईल नंबरचे लोकेशन नांदेड परिसरात होते. तसेच ज्या मोबाईलवरून व्यवहार झाले होते त्याचे नाव शिवम माधव फुलवळे, वय वर्ष एकवीस, राहणार वाघोली असे निष्पन्न झाले.
विमाननगर पोलीस तपास पथकाने शिवम फुलवळे याला सापळा रचून ताब्यात घेतले. त्याच्याकडे भाग्यश्रीबाबत चौकशी केली असता तो सुरुवातीला उडवाउडवीचे उत्तरे देत होता. मात्र त्याला विमाननगर पोलिसांनी पोलिसी खाक्या दाखवताच त्याने आपण केलेल्या गुन्ह्याची कबुली दिली. त्यानंतर त्याला या प्रकारात त्याचे दोन साथीदार सुरेश इंदुरे व सागर जाधव यांनी मदत केल्याचे निष्पन्न झाले. मग त्या दोघांनाही विमाननगर पोलीस पथकाने ताब्यात घेतले व त्याच्याकडे सखोल चौकशी केली असता शिवमने सारा घटनाक्रम पोलिसांना सांगितला. पोलीस तपास पथकाने त्या तिघांना घेऊन कामरगाव तालुका अहमदनगर येथील घटनास घटनास्थळी धाव घेतली. ज्या ठिकाणी मृतदेह पुरला होता त्या ठिकाणी उत्खनन करण्या करायचे असल्याने पोलिसांनी तहसीलदार, वैद्यकीय अधिकारी यांना बोलावण्यात आले. या सर्वांच्या समक्ष त्या तिघांनी दाखवलेल्या ठिकाणी उत्खनन करून मृतदेह बाहेर काढण्यात आला. विमाननगर पोलीस पथकाने तो मृतदेह ताब्यात घेऊन पोस्टमार्टमसाठी ससून रुग्णालय पुणे येथे पाठवण्यात आला. शिवम माधव फुलवळे वय वर्षे एकवीस, सुरेश शिवाजी इंदुरे वय वर्षे तेवीस, सागर रमेश जाधव वय वर्षे तेवीस या तिघांनी संगनमत करून पैशाच्या लालसेपोटी भाग्यश्रीचे अपहरण करून खून केल्याचे तपासामध्ये निष्पन्न झाले. या तिघांच्या विरुद्ध विमाननगर पोलीस स्टेशन येथे विविध कलमानुसार गुन्हा नोंदविण्यात आला असून त्या तिघांनाही पोलिसांनी अटक केली आहे. पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी सात वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.